आता चल माझ्या पाया पड. आयुष्मान भव. आ का मारलं? अगं नको ना.
अरे भाऊ बहीण आहात ना तुम्ही? आज रक्षाबंधन आहे, काय म्हणता? अरे तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांची आणि मुक्ताबाईंची गोष्ट नाही माहिती का?
कुठची गोष्ट ग सारा दीदी?
ये मी तुला सांगते. एक दिवस निवृत्तीनाथांना मांडे खायची इच्छा झाली. निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ. त्यांनी मुक्ताबाईंना जाऊन सांगितलं. मुक्ताबाई म्हणजे ज्ञानेश्वरांची बहीण. त्यांनी म्हटलं की आज तू आमच्यासाठी मांडे करशील का?
मांडे म्हणजे काय ग?
मांडे म्हणजे कसं सांगू मम्मा हिला?
अगं मांडे म्हणजे ना पुरणपोळीच, पण ना ती एकदम पातळ आणि मोठी असते. आणि आपण गॅसवर करतो ना, तव्यावर आई करते ना, तसं नाही. हे मस्त छान आपलं मडकं असतं ना, त्याचा जो खालचा भाग असतो तोडून तो छान चुलीवर ठेवून ते मांडे करतात. एकदम पातळ असतात.
अच्छा, ओके.
हा, चला तुमची गोष्ट कंटिन्यू करा, मी निघते.
पुढे काय झालं?
हा, मग मुक्ताबाईंनी सगळी तयारी केली, पण मग त्यांना लक्षात आलं ते की त्यांच्याकडे खापरच नाहीये. तर मग त्यामुळे ते कुंभाराकडे गेले. कुंभाराकडे गेल्यानंतर त्यांनी विचारलं की तुमच्याकडे खापर आहे का? त्यांनी म्हटलं की जेवढे पण खापर पाहिजे तेवढे तुम्ही घ्या, इकडे मागे आहेत. मग तिकडे एक गृहस्थ आले, त्यांचं नाव होतं विसोबा. विसोबांनी कुंभाराला सांगितलं की ह्यांना कुठली पण खापर द्यायची नाही. आणि गावात विसोबाच्या शब्दांना खूप मान होता.
पण का त्यांनी अं, खापर द्यायला नाही म्हणलं?
ते चारी भावंड संन्यासाची मुलं होती आणि त्यामुळे विसोबा त्यांचा खूप रागराग करायचे. या दुकानात खापर नाही मिळाली तर मुक्ताईंनी खूप ठिकाणी शोधलं, पण त्यांना नाहीच द्यायला कोणी तयार. त्यामुळे मुक्ताई रडत रडत घरी गेल्या. रडणाऱ्या मुक्ताबाईंना बघून ज्ञानेश्वरांनी विचारलं, मुक्ताई तुम्हाला काय झालं? मुक्ताईंनी म्हटलं की निवृत्ती दादांनी खूप दिवसांनंतर मला सांगितलं की मांडे करशील का, आणि मला खापरच कुठे नाही मिळाली. मग ज्ञानेश्वर म्हणाले की एवढंच ना, मग चल मी तुला मदत करतो, तू सगळं सामान आण, मी तुला मदत करणार, तू तयारी कर, बाकीचं सगळं मी बघतो.
मुक्ताबाईंनी सगळी तयारी केली आणि घेऊन आल्या. आणि तुम्हाला माहितीये ज्ञानेश्वरांनी काय केलं? त्यांनी योग सामर्थ्यांनी त्यांची पाठ गरम केली. मग मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांच्या पाठीवरती मांडे भाजायला सुरुवात केली. विसोबांना माहिती होतं की ते सगळे उपाशी असतील आणि त्यामुळे त्यांचे दुखी चेहरे बघायला ते त्यांच्या घराच्या बाहेर डोकावून बघत होते. बघितलं तर काय, आतमध्ये मुक्ताबाई ज्ञानेश्वरांच्या पाठीवरती मांडे करत होती आणि बाकीचे सगळे निवांत जेवत होते. सगळे मांडे करून झाल्यानंतर ज्ञानेश्वरांनी योग सामर्थ्याने आपली पाठ परत थंड केली. हे सगळं पाहून विसोबांना खूप पश्चाताप झाला. त्यांना असं वाटलं की अरे, आपण यांना उगाचच कमी लेखलं. त्यामुळे ते ज्ञानेश्वरांच्या जाऊन पाया पडले. आपण ह्यांना आता संत विसोबा खेचर या नावाने पण ओळखतो.
अगं पण हा सगळा चमत्कारच म्हणायला हवा ना?
हो का ग मावशी?
अरे हा चमत्कार नाहीये, ह्याच्या पाठीमागे ना एक सायन्स आहे. तुम्हाला तर माहितीये आपल्या शरीरामध्ये अग्नी असतो, त्यालाच आपण जठराग्नी म्हणतो आणि त्याच्यामुळेच आपल्या खाल्लेल्या अन्नाचं पचन होतं. ह्या अर्थाचा एक श्लोक पण आहे की नाही गीतेच्या पंधराव्या अध्यायात श्रीकृष्णांनी सांगितलेला, अहम वैश्वान.
अरे हा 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 तर श्लोक मला माहिती आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम.
हा बरोबर. म्हणजे त्याच्यात भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला काय सांगितलंय की पृथ्वी तलावरील सर्व प्राण्यांमध्ये जो जठराग्नी आहे तो मी आहे आणि त्याच्यामुळे मी चांगलं सुपक्व असं किंवा स्निग्ध अन्न हे मी पचवू शकतो. तर तसंच ह्या जठराग्नी आणि असे अजून बारा अग्नी आपल्या शरीरामध्ये असतात. तर नाभीमध्ये जो अग्नी असतो त्याला मणिपूर चक्र असं म्हणतात. तर ज्ञानेश्वर माऊलींनी आपलं हे मणिपूर चक्र जागृत केलं आणि त्याच्यामुळे त्यांची पाठ गरम झाली आणि मुक्ताई त्यांच्या पाठीवरती मांडे सहज भाजू शकली.
जागृत केलं म्हणजे काय केलं?
जागृत केलं म्हणजे आता तुम्हाला तुमच्या भाषेत जर सांगायचं झालं तर आपण कारला किल्ली लावतो आणि ती किल्ली फिरवतो, तर ते फिरवल्यानंतर काय होतं?
त्या गाडीला इग्निशन मिळतं.
बरोबर. तर तसंच ज्या व्यक्तीचा योगाभ्यास पूर्ण झालेला असतो त्याला त्याचं हे मणिपूर चक्र प्रज्वलित करता येतं. तसं ज्ञानेश्वर माऊलींनी केलं.
पण आई, गोष्टीत तर सारा म्हणली की त्यांनी त्यांचा योगाग्नी थंड केला, असं कसं?
आता मी तुम्हाला एक सोपं एक्झाम्पल सांगते. आपण पंखा लावतो आणि मग पंखा लावल्यावर जसं आपल्याला गरम वाटत असेल किंवा थंडी वाजत असेल त्याप्रमाणे आपण काय करतो, पंख्याचा स्पीड कमी जास्ती करतो. म्हणजेच काय करतो तर तो स्पीड आपल्याला कंट्रोल करता येतो. तर तसंच मी मागे सांगितलं तसं की ज्या व्यक्तीचा योगाभ्यास पूर्ण झालेला असतो ह्याला त्याची प्रज्वलित झालेली अग्नी कंट्रोल सुद्धा करता येते. त्यामुळे मुक्ताईंचे मांडे भाजून झाल्यानंतर त्यांनी त्यांचा योगाग्नी थंड केला.
अरे ह्याच्या मागचं सायन्स तर मला आत्ताच कळालं.
बघ, त्या भावा बहिणींचं किती छान असं नातं होतं. आता तू पण शाल्मली बरोबर छान नातं बनव.
अशाच मजेदार व सायंटिफिक गोष्टी ऐकायला प्लीज सबस्क्राईब.
लाईक आणि शेअर करा.